सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी देवयानी भोगोले तुमच्या सर्वांचे Aai Ani lek official या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. आजच्या दिवशी भुलाबाईचे गाणे म्हणतात, वेगवेगळ्या प्रकारचा खिरापता करतात आणि रात्रीच्या 12 वाजता दूध घोटून दुधाची बासुंदी करून ती चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवतात. असं मानतात की आजच्या दिवशी चंद्राचा प्रकाश आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो आणि तो आपल्याला शतायुषी बनवतो. आणि हो, आजच्या दिवशी मातीच्या भुलाबाई करून त्यांचे गाणेसुद्धा म्हणले जातात. तर माझ्या इथं ह्या 5 प्रकारच्या खिरापत्या केल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता, येणाऱ्या पाहुण्यांसाठी ह्या खिरापत्या केलेल्या आहेत. तर आम्ही आमच्या इच्छा भुलाबाईची खूप चांगल्या प्रकारे डेकोरेशन केली आहे. चला तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता, ही आहे आमची इच्छी तुळशी आणि ही आहे क्यूटशी भुलाबाई, म्हणजे शिव आणि पार्वती. यांना दसऱ्यापासून ते कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसपर्यंत ह्या बसवल्या जातात आणि पाचव्या दिवशी म्हणजेच कोजागिरीच्या दिवशी यांचे गाणे वगैरे म्हणून दुसऱ्या दिवशी यांचे विसर्जन करतात. आणि हो, आजच्या दिवशी भुलाबाईची पूजा करून गाणे म्हटले जातात आणि खिरापता म्हणजेच 5 प्रकारचे पदार्थ करून सगळ्यांना वाटले जातात. आणि <clears throat> चौका चौकामध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने बासुंदीसुद्धा घोटली जाते. आणि रात्रीचे 12 वाजता चंद्राच्या प्रकाशामध्ये ती बासुंदी चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवून ती बासुंदी सर्वजण ग्रहण करतात. आणि आजच्या दिवशी चंद्राचा जो प्रकाश आहे तो आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. त्यामुळे अनेक रोग नाहीसे होतात आणि आपल्याला निरोगी आयुष्य मिळते आणि आपले आयुष्यसुद्धा वाढते.
वऱ्यागावला चंद्र वाटोळा दिसे, बागेची गुलाबाई पाटोळा पाटोळा नेसून पाटावर बैस.
वाघ गेला नगरा श्याम मृग श्याम बांधिला ओटा भुलाबाईचा पेटा त्याच्या मस्तकी पेरिला मोगरा उलीचा कुडीला वासन नगर गेला. नगरच्या राजाने विनवंती केली रडाची गराई माळीवर गेली.
ओ पोटे, चटका लागल ना.
वड्याला तरी धुन कोण धुते धुन धुई गबाई चंदन गोट्यावरी
चटक्याचं
गळ्या कर ग बाई रंग.
डबल म्हणते का हे? नाही.
नंदा कर भरी नंदेचा बैल डुलत येईल, सोन्याचं पारिल झेलत जाईल गडावर ग.
तुझ्यासाठी काय घेतलं ते?
चाल मग वाण घेऊन ये, मग तिकडे जायला लागते.
आता आपण इकडे किसनाची.
तर तुम्ही पाहू शकता की 12 वाजून गेलेले आहे आणि इथं बासुंदीचा वाटप सुरू आहे. तर अशी झाली आमच्या इथची भुलाबाईची पूजा. तुम्हाला आमच्या इथची पूजा कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाय.